वाढवणा पोलिसांनी म्हशी चोरी करणाऱ्या आरोपीला केले अटक. 3,65,000 रुपयांचा मुद्देमालही केला जप्त. रात्री बेरात्री फिरवून शेतकऱ्यांच्या म्हशी चोरणाऱ्या चोरट्यांच्या वाढवणा पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. उदगीर तालुक्यातील पोलीस स्टेशन वाढवणा येथे गुन्हा रजिस्टर नंबर 270/25 कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता अन्वये दिनांक 14/10/2025 रोजी गुन्हा दाखल होता. नळगीर भागातून म्हैस चोरीचे गुन्हा होता. या गुन्ह्याचा तपास वाढवणा पोलीस करत असताना गोपनीय माहिती मिळाली. गोपनीय माहितीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक SP Gaikwad, police उपनिरीक्षक खालसे, नळगीर बीटचे पोलीस हवालदार इक्राम उजेडे, पोलीस अंमलदार बळदे बोईनवाड यांनी माहिती काढून मुराद मोलासाब खादुबाई, राहणार नळगीर, तालुका उदगीर यास ताब्यात घेतलं. आरोपीस ताब्यात घेऊन आरोपिताकडे विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. गुन्हा कबूल केल्यानंतर सदर आरोपीस दिनांक 2/11/2025 रोजी गुन्ह्यात अटक करण्यात आली. सदर आरोपीने गुन्ह्यातील एक म्हैस व वासरू चोरली आहे, ती कंधार येथे दिल्याचे समजले. तेथून एक म्हैस व एक वासरू मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यापूर्वी देखील गावातील सलगरे यांचे गुन्हा रजिस्टर नंबर 152/25 मधील दोन म्हैस चोरल्याचे कबूल केले आहे. आरोपीकडे अधिक तपास चालू असून आरोपीने गुन्ह्यामध्ये वापरलेले वाहन बोलेरो पिकअप MH 05 BH 1921, त्याची किंमत 3 लाख रुपये, चोरी केलेली म्हैस 60,000 रुपये व वासरू 5,000 रुपये असा एकूण 3,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक SP Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक खालसे, नळगीर बीटचे पोलीस हवालदार इकराम उजेडे, बळदे बोईनवाड यांनी केलेली आहे. आणखीन देखील इतर म्हैस चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी नागनाथ ससाणे.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.